राज्यात ओबीसी आरक्षणाची टक्केवारी 27 वरून 38 करण्यात यावी, अशी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली. राज्यामध्ये भाटिया आयोगाच्या माध्यमातून इम्पेरिकल डाटा प्राप्त झाला आहे. भाटिया आयोगाच्या अहवालानुसार 37.70% ओबीसी असल्याचे म्हटले आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या रिट पिटिशन 259/94 यामध्ये दिलेल्या निर्णयानुसार 2010 जर एखाद्या राज्याने ओबीसीचा इम्पेरिकल डाटा गोळा केला असेल तर एकूण ओबीसीची टक्केवारी 50%च्या वर जाऊ शकते, असा निवाडा दिलेला आहे. याच निवाड्यानुसार तामिळनाडूचे आरक्षण वाढवण्यात आले होते. आता राज्यात सुद्धा ओबीसीला 27% ऐवजी 38% आरक्षण देता येईल व त्यामुळे एकूण आरक्षण राज्यात 58% होईल, असे ओबीसी नेते, आरक्षणाचे अभ्यासक, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे. राज्यात सध्या आरक्षणावरून मराठा आणि ओबीसीमध्ये संघर्ष सुरू झालेला आहे. यात मराठा आरक्षणाचा प्रश्न जटिल झालेला आहे. या परिस्थितीत हे वाढीव आरक्षण मिळाल्यामुळे राज्यातला हा जटिल प्रश्न सोडवणे सोपे झाले आहे, असे प्रथमदर्शनी हरिभाऊ राठोडांचे म्हणणे आहे. राज्यातील ओबीसी आरक्षणाची फेररचना करून ओबीसी उपवर्गीकरण केल्यानंतर भटके, विमुक्त, धनगर, बंजारा, बंजारी, 12 बलुतेदार, SBC, माळी, तेली, आगरी, भंडारी, मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार आणि राजपूत या सर्व समाजाचे समाधान होईल असा फॉर्म्युला हरिभाऊ राठोड यांनी तयार केलाय. या फॉर्म्युल्यानुसारच मराठा समाजाला आरक्षण देता येईल, जेणेकरून ओबीसीच्या मूळ 27% आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि मराठा समाजाला सुद्धा योग्य प्रमाणात आरक्षण देता येईल आणि खऱ्या अर्थाने सर्व समाज घटकांना सामाजिक न्याय देता येईल, असेही राठोड यांचे म्हणणे आहे. मराठा आणि ओबीसी एकमेकांसमोर भारत पाकिस्तानसारखी लढाई लढत असल्याचे दिसून येते. ही लढाई बंद करावी आणि ओबीसी नेत्यांनी हरिभाऊ राठोड फॉर्म्युलाचा साकारल्याने अभ्यास करावा, असे आवाहन बिगर राजकीय पक्षाच्या विचारवंतांना राठोड यांनी दिलं आहे.
मी नवीनच गोष्ट आता सांगितली की आपल्याला 27 38% आरक्षण मिळू शकते. मग ते मंत्री आहेत तर त्यांनी मागणी करायला पाहिजे, नाहीतर त्यांनी राजीनामा देऊन बाहेर पडायला पाहिजे आणि बाहेर पडून त्यांनी ओबीसीचं नेतृत्व करायला पाहिजे. म्हणजे सत्ताही भोगायची इकडून, म्हणजे तिकडून त्यांना सर्टिफिकेट द्यायचा निर्णय तुम्हीच घेताय, त्याच मंत्रिमंडळामध्ये तुम्ही आहे, आम्ही एक सर्टिफिकेट मिळू देणार नाही म्हणून मग लांब लांब हात करून तुम्ही त्या सभेमध्ये सांगता. ते कसे मूर्खपणाचं काम आहे. म्हणून भुजबळ साहेबांनी दोनपैकी एक काम करावं. एक तर हेच करत राहा, तुम्ही सभा घेत राहा आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्या. न तर आम्ही जे मागणी करतो ओबीसी समाजासाठी ती भुजबळ साहेबांनी करायला पाहिजे. का नको करायला? ओबीसीचे नेते आहेत ना ते, तर ही मागणी त्यांनी करायला पाहिजे. त्यांचं आम काम करू, नाही तर मग आता जरांगे पाटलांच्या खात्यावर आम्हाला बंदूक द्यावं लागेल, त्यांना नेतृत्व द्यावं लागेल.
जरांगे पाटील तर नाहीतरी ओबीसी झाले, ते ओबीसीचंही नेतृत्व करतील, मराठाचंही नेतृत्व करतील, बिघडलं कुठे?
यावेळी अनिल जाधव, भारत राष्ट्र समिती मालेगाव तालुका समन्वय अर्जुन शिंपी, अखिल भारतीय आदिवासी सेना मुंबई अध्यक्ष रोहित शिंदे, संविधान आर्मी विद्यार्थी जिल्हा उपाध्यक्ष, मार्क्सवादी कमिटी सदस्य सखाराम देवरे, नंदू ठाकरे, नानासाहेब शिंपी आदी मान्यवर उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.